मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, होळीच्या दोन दिवसा अगोदरच कर्मचाऱ्यांना मिळाली मोठी भेट. कोणती मोठी भेट मिळालेली आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला तुमच्या एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मोदी सरकारची देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट. देशातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात समितीचे गठन केले जाणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. आचारसंहिता व नवीन वेतन आयोग निर्णय शक्य आहे का तेही पाहून घ्या. मित्रांनो, सध्या देशामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकाकरता आचारसंहिता देशात लागू करण्यात आलेली आहे. अशा काळामध्ये सरकारला कोणत्याही प्रकारचे नवीन निर्णय घेता येत नाही, परंतु सरकारी कर्मचाऱ्यांना लगेच नवा वेतन आयोग लागू करण्यात येणार नसून केवळ आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत समितीचे गठन करणे शक्य आहे. शिवाय नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या दोन वर्ष अगोदरच समितीचे गठन करून सांख्यिकीय माहितीचे संकलन, नवीन वेतन श्रेणी याबाबत अभ्यास करून सरकारला सादर करणार येते. सरकारी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सोळा पासून सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलेला असून आता पुढील म्हणजेच आठवा वेतन आयोग सन दोन हजार सव्वीस मध्ये लागू होणे अपेक्षित आहे. मोदी सरकारकडे अजून दोन महिन्याचा अवधी आहे, परंतु पहिल्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया ही दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरुवात होत आहे. यामुळे दिनांक एकोणीस एप्रिल पर्यंत नवीन वेतन आयोग समितीचे गठन केले जाऊ शकते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना काही अंशी दिलासा प्राप्त होईल. नवीन वेतन आयोगामध्ये होईल मोठी वाढ. मित्रांनो, नवीन वेतन आयोग म्हणजे आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टर वाढीच्या मागणीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये आठ हजार रुपयांची वाढ होईल, तर महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांचा विचार केला असता यामध्ये सहा हजार रुपयांची वाढ होणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.